चकल्याचं थोडंसं मऊ करून घेतलं आहे आता. आणि एक साईडला आता सोनू चकल्या पाडायला आहे, कारण मला माझ्या हाताने चकल्या पाडणं होत नाही, लगेच हात दुखायला सुरू होते. त्याच्यामुळे त्याला करायला सांगितले एक साईडला, आणि तोपर्यंत तेल आपलं गरम होणार आहे एक साईडचं. आता एक टाकून बघते मी. आता सोनूला खायला देते मी, विचारते की कशी झाली म्हणून. मग त्यानुसार आपल्याला पीठ कमी जास्त घेता येते. हे बघू शकता, छोट्या छोट्या छान चकल्या केल्या. बाळा खाऊन बघ बरं एक चकली. बघ एक घास, म्हणजे आपल्याला मीठ टाकायचं कळतं.
छान.
राहू देऊ ना मग अशीच. गोल गरगरी काटे यायला पाहिजे त्याला.
नाही नाही नाही, त्याच्यासाठी नाही म्हणत आहे. त्याची निंबोड आकारची पूर्ण सजावटीसाठी, दाबण्यासाठी.
बघू शकता एवढ्या चकल्या झालेल्या आहेत. तेवढं आपण जेवढं साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये एवढ्या चकल्या तयार आहेत आपल्या. आणि चकल्या मस्त झालेले, टेस्टी झालेले आहेत मेन म्हणजे. आता हे साईडला थंड करायला ठेवते, थोड्याशा कोमट आहेत. आणि आता आपल्याला करून घ्यायचं आहे पाक. एकतर रव्याच्या लाडूसाठी पाक करायचा आहे आणि आपल्याला बुंदीच्या लाडूसाठी करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी आता मिक्सरमधून मी साखर काढून ठेवलेली आहे, ती पण मी मिक्स करून घेते. आणि नंतर करंज्या तळायच्यात आपल्याला, त्याच्यामुळे हे तेल साईडला ठेवून देते मी. हे पातेलं घेते आता. आणि हे आपल्याला मिश्रण म्हणजे हे पीठ आपलं 2 वाट्या होतं, तर आता 1 वाटी साखर टाकायची आपल्याला. जेवढी प्लेन होती आपली तर तेवढीच मी साखर घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून घेते. पाणी टाकलेलं आहे थोडंसं, आणि आता हे साखर टाकून घेणार आहे.
अगोदर लाडूचा पाक करून घेणार आहे आणि नंतर रव्याच्या लाडूचा. झारे अजिबात पाकात घालत नाही, असंच ठेवून देते जेणेकरून आपल्याला करंजा तळायला परत राहणार आहे ते. आणि पाक पण एवढा काय अवघड नाही करायला, फक्त तुमच्या लक्षात आलं पाहिजे की लाडूसाठी लागणारा पाक हा वेगळा असतो आणि तो ह्या लाडूसाठी लागणारा पाक वेगळा असतो. त्या लाडूसाठी 2 तारी पाक असते आणि ह्या लाडूसाठी 1 तारी पाक करायचा आहे आपल्याला. आणि कसं प्रमाण असते किंवा कसा पाक असते, 1 तारी कसा आणि 2 तारी कसा, हे मी तुम्हाला दाखवते. डिश घ्यायची आपल्याला आणि डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला चाचणी चेक करायची. त्या ग्लासवरती मी डिश ठेवून घेते जेणेकरून तुमच्याही लक्षात यावं. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त टाकलं असेल चाचणी करताना तर तुम्हाला पाक करायला बराच वेळ जाणार आहे आणि जर तुम्ही थोडं पाणी टाकलं असेल तर तुमचा पाक लवकर होणार आहे. त्याच्यामुळे आवाडवे पाणी उगाच टाकू नका. कधी असं टाकून पाहायचं आणि जर याच्या बुडाला जर चाचणी राहिली असेल असं बोट फिरवून बघायचं, चाचणीचा जर एकसारखा गोळा तयार व्हायला लागला असेल, जवळजवळ चाचणी तयार होत असेल, अशी आली येत असेल हाताला, तर समजायचं आपला लाडूचा पाक झालेला आहे. आणि ज्यावेळेस ते पूर्ण गच्च होईल, तुमचा गोळा तयार होईल आणि अशी गच्च होईल, तर मग ती खूप लाडू कडक होतात, तशा अजिबात करायचे नाहीत आपल्याला. त्याच्यामुळे चाचणी होत असताना लक्ष द्यायचं आहे जेणेकरून आपले चुकणार नाही. आणि थोड्या थोड्या वेळेला कसं चेक करून घ्यायची. आता जी झालेली ही जी कंडिशन आहे तर ही एक तारी पाकाची आहे, तुम्ही बघू शकता. ही जी तार आहे, ही एक तारी पाक आहे, हा एक तारी पाक आहे, हा एक तारी पाक तयार झालेला आहे. आणि आपल्याला बुंदीच्या लाडूसाठी, शेवच्या लाडूसाठी 2 तारी पाक करायचा आहे. हा पण होतच यायला लागलाय, 2 मिनिटामध्ये किंवा एखाद्या मिनिटामध्ये आता हा पण होईल.
झालेलं आहे हे आता. हे काढून आपल्याला टाकायचं याच्यामध्ये. मी गॅस आता बंद करून टाकते. तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे असं जर टाकलं आपण, हे जर जवळ येत असेल तर आपला पाक तयार झाला आहे असं समजायचे. आणि चमच्याने हलवायचं, कारण पाक हे खूप कडक असते, पोळा जाते ते आपल्याला. जे काय आपल्याला आता विलायची, काजू, बदाम, जे काय आपल्याला बदाम बी, सॉरी बदाम बी, टरबूज बी, जे काय आपल्याला टाकायचं ते आपल्याला टाकून घ्यायचं. हे टरबूज बी आहेत आणि बदाम आहेत, हे टाकून घेते मी. आणि थोडंसं खोबरं पण टाकायचं, जे भाजलेलं खोबरं आहे. त्याच्याबरोबर ती इलायची टाकायची आपल्याला. आणि लगेच आपल्याला लाडू नाही बांधायचे, कारण की ही जी शेव आहे तर ही लाडू पाक पिणार आहे, ही जी शेव आहे तर ती पाक पिणार आहे. आणि नंतर आपल्याला एखाद्या तासाने हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. लगेच लाडू बांधायची अजिबात गडबड करायची नाही. ही एक साईडला करून ठेवून द्यायचं मिक्स, आणि तोपर्यंत आपलं राहिलेले दुसरे कामं करून घ्यायचे. तुम्हाला जवळून दाखवते, हे बघू शकता, हे वलसर आहे आणखी, आणि हे जी पाक आहे तर ही शेव पूर्ण पिऊन घेते आणि पूर्ण आपलं हे कोरडं कोरडं होणार आहे. आता हे साईडला ठेवून देते, तोपर्यंत आपण रव्याच्या लाडूचा पाक तयार करून घेऊ. आपला रवा एवढा आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला पाक करायचा आहे. हा जवळपास 1.5 वाटी रवा आहे आणि रवा ह्या मापाने मोजला होता, ह्या वाटीनं मोजलेला आहे. तर आपल्याला पाऊण वाटी घ्यायचा आहे. 1.5 वाटी असेल तर पाऊण वाटी घ्यायचा आहे, हे बघू शकता.
आणि रव्याच्या लाडूसाठी आता ह्या डिशची गरज पडणार नाही आपल्याला. नाही अजिबात नाही. आणि हे आपलं जे आपल्याला करंज्यामध्ये भरायचं हे मिश्रण आहे. हे कसं आपण खाऊन बघायचं आपल्याला गोड किती लागतंय त्यानुसार. हे बघू शकतो, हे छान झालंय आता. आणि कलर किती लगेच बदलतंय ना, असं पांढरट पांढरट कलर येते. भाजल्यावर किती वाटते आपल्याला की हे लाल कलर आला असेल, किती डार्क झालंय आपलं भाजण्यामध्ये, पण तसं अजिबात नाही होत. नंतर आपण साखर मिक्स केलं आहे, बरोबर कलर येतो याला. आता हे पण झालेलं, हे पण आता बाजूला ठेवून देते मी. थोडाच राहिलाय आता व्हायला, 2 मिनिटात होईल आता हे पण. आणि पाकाच्या बाबतीत अजिबात गडबड करायची नाही, कारण सगळा खेळ हे पाकाचा असतंय लाडूमध्ये. जर पाक चुकला तर तुमचे अख्खे लाडू चुकू शकतात. हे बघा झालेलं आहे आता, हे बघू शकता एक तार तयार झाली का. तुम्हाला मोबाईलमध्ये दिसतं का नाही माहीत नाही, पण हे झालेली तयार आता. आता आपण लाडूमध्ये टाकून घेऊ. आणि याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे जे आपल्याला पाहिजे होतं याच्यामध्ये टाकायचं. आणि आपल्याला सगळं पाक टाकून घ्यायचं आहे, अजिबात पाक ठेवायचा नाही, कारण आपण मोजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे चुकायची अजिबात भीती नाही आपल्याला. आणि आत्ता जरी तुम्हाला पातळ दिसत असेल, हे बघू शकता तुम्ही, आत्ता जरी पातळ दिसत असेल हे नंतर 2-4 मिनिटांमध्ये पूर्ण सुकून जाणार आहे, कारण हे रवा जे आहे ते पाक पिऊन घेणार आहे आपला.
त्याच्यामुळे अशी ओलसर ओला शिरा कसा असते तशा टाईप करायचं हे. आणि आता साईडला ठेवून देते. आणि आता आपल्याला करंज्याची तयारी करून घ्यायची, कारण आता फक्त 5 आयटममधला करंज्या राहिलेले आहेत आणि शेवटचा आयटम आहे. आणि आता हे पण बाजूला ठेवते, म्हणजे ह्याच्यातलंही पाक ज्यावेळी शोषून घेईन रवा त्यावेळेला आपण ह्याचे लाडू बांधायचे आणि ह्याचे लाडू बांधून घ्यायचे. हे बघू शकतो हे किती सुकलं गेले आत्ताच. हे करेक्ट टाईम आहे लाडू बनण्याचा. आता ह्याचे लाडू अगोदर बनवून घेते आणि नंतर वाटलंच तर करंज्याचं करून घेते. पहिला लाडू आपण गणपती बाप्पाला देऊ. आता झाला की छोटूसा एक लाडू करते. हे बघू शकता कसला सुंदर लाडू झालाय. हा लाडू गणपती बाप्पाला देते आणि नंतर मग बाकीचे लाडू करते. हे बघू शकता किती सुंदर लाडू तयार झालाय. अशा प्रकारचेच आता सगळे लाडू करून घेते मी. हे बघा चकल्या आपल्या एवढ्या चकल्या झालेले आहेत तेवढ्या पिठांमध्ये. आणि नंतर शेव झालेली आहे मस्तपैकी, छान शेव पण झाली, टेस्टी झालेली दोन्ही आयटम. आणि नंतर आपण केलेत लाडू. लाडू बघा कलर किती मस्त आलाय. लाडू झाले. त्याच्यानंतर आता करायची आपल्याला करंजी. तर ह्याच्यापासून करंजी करायची. पीठ तिंबून ठेवलेलं आहे आणि हे सार आहे भरण्याचा, हे लाडूचं आहे. लाडू वळायचे राहिलेत आणखीन, म्हणजे तयार गोल करायचे राहिले. लाडूचा हे रव्याच्या लाडूचं आपलं हे बघा आता पूर्ण कोरडं झालेलं आहे आणि ह्याचे आता मस्त लाडू यायला लागलेत. आता लाडू बांधून घेते मी. आणि 2 लाडू झालेले आहेत आपले. खूप छान लाडू होते हे लाडू, अजिबात कडक होत नाहीत आणि एकदम ओठाने खाण्यासारखे लाडू होतात हे. आता सगळे लाडू करून घेते मी. आता करायची आपल्याला करंजाला सुरुवात. मस्त मऊ पीठ आहे, पातळ नाही घट्ट नाही, छान पीठ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान पीठ आहे. पाटाखाली मी कपडा टाकून घेते अगोदर, म्हणजे आपला पाट लाटताना निष्ठणार नाही अजिबात. आणि आता लाट्या पण करून घ्यायच्यात मला याच्या. 2 पोळ्याचं झालेलं आहे.
जास्त नाही पण थोडंसं तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे पडदे सुटले गेले पाहिजे नंतर. आणि हे पॅक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही एकावर एक 2-3 पोळ्यासुद्धा ठेवू शकता पातळ लाटून, पण मला काही तेवढं करायचं नव्हतं. आता बटईने आता हे कट करून घेते, तोपर्यंत दाखवते. फक्त अद्दर दाबून घ्यायचे, हे अद्दर दाबून घ्यायचे. चला आता हे लाटून दाखवते मी तुम्हाला. सगळे करून झालेले आहेत आपल्या. जास्त कोरडं पीठ असलं किंवा कडक असेल तर त्या चिरण्याची भीती असते, पण थोडंसं ओलसर असेल ज्याच्यामध्ये ओलावा राहते त्याच्यामुळे आपली करंजी फुटणार नाही. असं करून घ्यायचं अगोदर. आणि करंज्या थोड्याशा जास्त केल्यात मी इतर वस्तूंपेक्षा, कारण करंज्या एरवी आपण करत नाहीत, एकतर लक्ष्म्याला नाही तर दीपावलीलाच करंज्या करण्यात येतात. मग त्याच्यामुळे कसं करंज्या लेकरं खातात आवडीनं, म्हणून म्हणलं करंज्या थोड्याशा जास्त करता येतात. आणि लाडू, शेव, चकली, चिवडा हे कसं नेहमी आपण कधी आधीमध्ये करतो खातो, त्याच्यामुळे त्याचं काही नाविन्य राहत नाही. पण करंजी मात्र वर्षातनं दोनदाच करण्यात येते. आणि हे बघू शकता मीडियम आकाराची करंजी आहे, जास्त छोटी नाही जास्त मोठी नाही, आणि मस्त करंजी झालेली. आता सगळ्या करंज्या करून घेते आणि तळून घेते. आणि कॅरी बॅगवर ठेवलेले जेणेकरून पेपरची शाई लागू नये. आता करून घेते, नंतर तळताना मी दाखवते. शेवटची राहिली. लाट्या पण संपल्या आपल्या करून आणि त्याचं सारण जे होतं ते पण आपलं पूर्ण झालेलं आहे, संपून गेलेलं आहे. आणि आता एक साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता करंज्या तळून घेते.
जास्त डार्क काढायचे नाही, लाल कलर येण्यासारख्या. आता हे एखाद्या ताटामध्ये काढून घेते.
आई, तू पूजेसाठी नाही आलीस? नाही का ग?
करंजे तळून घ्यायला लागले. किती झाली का आरती तुमची?
हो, झाली ना. पण अशी बुडवायला नाही पाहिजे पूजा.
<laughs> बघ कसे लेकरं हलकट आहे त्या, कसे बोलते. हे करंजी मस्त झालेली आहे, कलर किती छान आलाय. आता राहिलेले सगळे करंज्या तळून घेते आणि तुमच्याबरोबर दाखवते नंतर. बाकी सुंदर करंज्या झाल्या. एवढ्या साऱ्या करंज्या झालेल्या आहेत तेवढ्या पिठामधून आपल्याला. मला दाखवायचे तुम्हाला आजचे भांडे, कारण मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं की आपली स्पेशालिटी राहणार आहे. एवढ्या कमी भांड्यामध्ये आपण 5 पदार्थ तयार करणार आहेत. हे बघू शकता, फक्त एवढे भांडे पडलेले आहेत आपले. हे खरकट्याचं ताट आहे आणि बाकीचे भांडे फक्त एवढे भांडे आहेत. आणि एवढ्या भांड्यामध्ये आपले जवळपास 5 पदार्थ करून झालेले आहेत. आता आता इथंच व्हिडिओ मी आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. सगळ्यांना गुड नाईट.
Geetaच्या duniyaला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.